नमस्कार. आज महालक्ष्मी आगमनाचा दुसरा दिवस होता. अशी तयारी केली. हे मोठे हार, महालक्ष्म्यांना सोळा सोळा दुर्वांची जुडी असते. आघाडा, त्यानंतर समोर ठेवायचे विडे, ह्या काडवाती, वाती कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. त्या आजींनी बनवलेल्या काडवाती खूप महत्त्वाच्या आहेत. त्या असतात सोळा. समोर शिदोरी असते. प्राणप्रतिष्ठा अगदी विधीपूर्वक झाली म्हणजे खूप समाधान असतं ते एक. असे तुपाचे दिवे, चांगल्या तुपांचे दिवे, समया तर तेलाच्या तेवतच असतात, पण चांगल्या तुपाचे दिवे लावणंही तेवढंच गरजेचं असतं. त्यातून एक वेगळी ऊर्जा बाहेर पडते, आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह होतं.
यजमानो भांडे मांगले तुलकीरणं स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति महापुरुषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो प्रचोदयात्. हा जोडायचे, दीर्घश्वास घ्यायचा आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भू ओम भुवं स्वाम माम जनाम तवा ओम दासवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आरंभकाले निर्विघ्नमस्तु. परत हातामध्ये पाणी घ्यायचे, एव छोटं फुल घ्यावं. एवं ग्रह.
ह्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी जी दिवाळीची लक्ष्मी असते ना, ज्याची आपण पूजा करतो, ती लक्ष्मीसुद्धा आमच्याकडे काढतात आणि त्याची पूजा केली जाते. आणि हे एका डब्यामध्ये ठेवून यालाही महानैवेद्याबरोबर नैवेद्य असतो, यालाही पोतं केलं जातं. पानाचा विडा, महालक्ष्मीच्या पूजेसोबत याची पण पूजा दोन दिवस होते. ज्योतीची पण पूजा, महालक्ष्मीची पूजा आणि दिवाळीला जी लक्ष्मी असते, कॉईन्स असतात, ते पण काढून त्यांची पूजा, असं एकत्रितपणे महालक्ष्मीच्या दिवशी पूजन होतं. ह्या लक्ष्मीलाही सोळा दुर्वा, आघाडा, वस्त्रमाळ सगळ्याच गोष्टी त्या डब्याला वाहिल्या जातात. त्या डब्यामध्ये जो डबा आहे त्याच डब्यामध्ये ही लक्ष्मी ठेवतात. ही आहे सकाळची प्राणप्रतिष्ठा आणि सकाळची पूजा. रात्री पूजा परत वेगळी असते. आमच्याकडे रात्री आहे महानैवेद्य आणि दुपारी असतो तो असतो सगळा भाजलेला नैवेद्य, म्हणजे भाजलेली खिचडी, केलेलं सगळं फराळाचं, सार, कोरडी चटणी, कोरडी भाजी आणि रात्री महानैवेद्य असतो.
प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे प्रकार असतात, छान वाटतात पाहायला. हळदी कुंकवाच्या दिवशीसुद्धा बसवण्याची पद्धत, मंडपी लावण्याची पद्धत, समोर राशी ठेवण्याची पद्धत, खूप छान वेगवेगळेपणा पाहायला भेटतो. असा हा महालक्ष्मीचा सण. समोरचे जे छोटे बाळ आहेत महालक्ष्मींचे, त्यांना आठ दुर्वा आणि आठ आघाडा असतात आणि महालक्ष्मींना सोळा दुर्वा आणि सोळा आघाडा. हे समोर ज्या राशी आहेत ना ज्येष्ठ आणि कनिष्ठाच्या समोर, तर ज्येष्ठाच्या समोरच्या राशीमध्ये सोन्याची अंगठी लपवायची असते, ठेवतात, आणि कनिष्ठाच्या समोरच्या राशीमध्ये चांदीचं काहीतरी ठेवतात, कॉईन असू देत किंवा अजून कुठलीही गोष्ट चांदीची ठेवतात. आणि हे दिवाळीची लक्ष्मीची पूजा त्यामुळेच केली जाते, कारण आपण ह्या महालक्ष्मींना अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे त्या महालक्ष्मीला अभिषेक घालून त्याची प्राणप्रतिष्ठा करायची, जसं आपण गणपतीचं करतो तसंच. आणि अजून एक गोष्ट असते, ती म्हणजे दुर्वानी हे गाईचं तूप महालक्ष्मींच्या डोळ्यामध्ये डोळ्यांना लावायचे आणि बाळांच्या पण, याला नेत्रोन मिलन असं म्हणतात. ही सगळी सात्विकता, किती छान वाटतो हा सण खरंच. अगदी वेगवेगळ्या प्रथा ज्या खूप आयुर्वेदानुसार आणि आरोग्याच्या याच्यानुसार चांगले आहेत आरोग्यासाठी, असा हा नैवेद्य दुपारचा आणि आरती केली जाते. जे दुर्वांनी तूप लावतात हे गाईचंच असावं शक्यतो. अशी मनोभावे पूजा केली जाते. तीन दिवसासाठी आलेल्या ज्येष्ठा कनिष्ठा आणि त्यांची बाळं, घरातलं वातावरण, चेहऱ्यांवरचा आनंद आणि त्या आल्यामुळे आपल्याला होणारा आनंद, खरंच हा सण खूप सुखसमृद्धी दाखवतो. सगळीकडे पावसाळा असल्यामुळे हिरवाई असते, दुर्वा, आघाडा, वेगवेगळी फळं आणि त्यानंतर पूजा होते. तेव्हा रात्रीच्या पूजेचा व्हिडिओ अपलोड करणारच आहे.